नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मध्यरात्री राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही परिसरामध्ये मोठा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आत्ताच काही वेळापूर्वी हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु आपल्या चॅनलला काही सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच विदर्भात जर पाहिलं तर विदर्भातील बहुतांश भागांमध्ये दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण पाय पाहायला मिळेल. मात्र अकोला, अमरावती, बुलढाणाच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आज मध्यरात्री दरम्यान पाहायला मिळेल. विदर्भात जर पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये आज रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह तर काही भागामध्ये वादळी वारा देखील सुटलेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये देखील आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात आज मध्यरात्रीत वातावरणात अचानक मोठा बदल होऊन तर रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या परिसरामध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मात्र सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरच्या परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर आणि मध्यरात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. जर कोकणात जर पाहिलं तर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागामध्ये आपल्याला मोठा जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला विजांच्या कडकडाटासह आज मध्यरात्री तसेच रात्री देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.